जय श्रीराम, जय महाराष्ट्र. ULIFGROS soil food web ऑर्गॅनिकच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आल्याच्या प्लॉटमध्ये. आल्याच्या प्लॉटमध्ये प्रामुख्याने काही आजार आहेत, तर त्यामध्ये soft rot, bacterial wilt, ginger blight, ginger anthracnose, ginger leaf spot हे जे आजार आहेत याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. तर हे कशामुळे होतं, का होतं, त्याची कारणे काय आहे, आल्याची पाने पिवळी पडण्याचे काय कारण आहे, खाली रॉट येण्याचं काय कारण आहे, पिथियम राल्स्टोनिया आणि फुजेरियम विल्ट येण्याचं काय कारण आहे, म्हणजे हे असे अनेक कारणं आहेत की यामुळे प्रॉब्लेम येतो आणि आपल्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. तर मी आता तुम्हाला माहिती देणार आहे एका वेगळ्या म्हणजे एका पानावर आलेल्या आजार. तर या आजाराचं नाव आहे फिलोस्टिक्टा झिंगीबेरी. यामुळे पानावर पिवळे टिपके येतात आणि त्याला राऊंड असे ओव्हल शेपमध्ये सर्कल क्रिएट होतात. तर हा जो आजार आहे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत येतो आणि तो वेळोवेळी पडणाऱ्या पावसाच्या सरी, अवेळी येणारा पाऊस यामुळे हा आजार येत असतो. यामुळे जे झाडावर आल्याच्या पानावर जो तुम्हाला सिम्पटम शो होतो त्यामध्ये भिजलेल्या टिपक्या, पाण्यात भिजलेल्या टिपक्यापासून हा रोग सुरू होतो आणि नंतर गडद टिपकिरी मार्जिंग असलेल्या पिवळ्या कलरमध्ये तो डाग बदलतो आणि त्याचे मोठमोठे असे स्पॉट तयार होतात आणि त्याने झाडाचं प्रकाश संश्लेषण डिस्टर्ब होतं. तर हा जो प्लॉट आहे आत्ता जो तुम्ही बघता यामध्ये कुठल्याही प्रकारचा सॉफ्ट रॉट नाही आहे, बॅक्टेरियल विल्ट नाही आहे, कुठल्याही प्रकारचे लीफ स्पॉट नाही आहे. हा जो वरचा भाग आहे हा तुम्ही बघू शकता. हा जो पूर्णतः प्लॉट आहे यामध्ये ULIFGROS soil food वेबच्या टेक्निक्सने मायक्रोबायोलॉजिकल स्लरी इथे यूज झालेले आहे. त्यांच्या पद्धतीने मायक्रो ऑर्गॅनिझमचं शेड्यूल इथे फॉलो झालेलं आहे आणि स्प्रे मॅनेजमेंटसुद्धा हे ULIFGROS soil वेबने केलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही आल्याचा प्लॉट चांगला डेव्हलप करू शकता. काही त्याचे प्रिव्हेंटिव्ह घ्यायचे स्प्रे आहेत किंवा त्याची काळजी आहे किंवा तो येऊ नये म्हणूनच काही काम करायचं आहे ते करणे यामध्ये खूप गरजेचे आहे. अशा प्रकारे काम केल्यामुळे तुम्हाला 30 टनापर्यंत आल्याचं निश्चित उत्पादन भेटू शकतं. तुम्ही जर चांगल्या प्रकारे काम केलं, जमिनीसाठी सॉईलसाठी जर तुम्ही विषमुक्त पद्धतीने काम केलं आणि जमिनीची काळजी घेतली तर तुम्हाला यामध्ये भरमसाठ उत्पन्नाची हमी ही आपली काळी आई देत असते आणि त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न पण भेटतं. आणि विषमुक्त अन्न एक प्रकारचं, आता विषमुक्त आले हा जो प्रॉडक्ट आहे हा प्रत्येकाच्या जेवणामध्ये एक अविभाज्य घटक आहे, त्यामुळे तो विषमुक्त असावा. आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला करायची असल्यास तुम्ही 7020609469 किंवा ULIFGROS soil food web यांचे संपर्क साधू शकता. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.